उल्हासनगरमध्ये एका महिलेच्या गळ्यातील दीड तोळ्याचा सोन्याचा हार चोरून अज्ञात दुचाकीस्वारांनी पोबारा केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटना दुपारच्या सुमारास कॅम्प चार येथील विनस चौक परिसरात घडली. रंजना तानाजी रणदिवे या महिलेने नातेवाईकांच्या मुलीच्या ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला पायी जात असताना पाळत ठेवलेल्या दोन अनोळखी दुचाकीस्वारांनी तिच्या गळ्यातील सोन्याचा हार खेचून घेण्याचा प्रयत्न केला. यावर महिलेने धाडस दाखवत गळ्यातील अर्धा हार पकडून ठेवला, पण चोरट्यांनी तीव्र विरोध करत अर्धा हार खेचून पळ काढला. या घटनेनंतर महिलेने विठ्ठलवाडी पोलिसांकडे तक्रार दिली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याचा शोध सुरू केलाय.
काल दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विठ्ठलवाडी पोलीस यांच्या हद्दीमध्ये विनोद चौक येथे एका छप्पन्न वर्षीय महिला ही त्यांच्या नातेवाईकाच्या अ, मुलीच्या ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला जात असताना अ, त्यांच्यावर पाळत ठेवलेल्या एका दोन अनोळखी अ, मोटरसायकल स्वारांनी त्यांच्या गळ्यातील अ, सोन्याचा हार खेचून घेण्याचा प्रयत्न केला. अर्धा हार हा त्या महिले महिलेने सतर्कता बाळगून स्वतःचं धाडस दाखवून तो अ, पकडून ठेवला आणि त्याच्यामध्ये अर्धा हार तुटून चोरांनी अ, हिसकावून जबरीने खेचून पळून नेला, चोरून नेलेला आहे. मोटरसायकलवरती ते अ, मानेरगावच्या दिशेने पळून गेल्याचे दिसत आहे. त्याबाबत आपल्याकडे अ, बऱ्यापैकी पॉझिटिव्ह इन्फॉर्मेशन असून लवकरच त्यांना आपण अ, अटक करू.